अपेक्षा बाळगते. अध्यक्ष महोदय, माननीय राज्यपाल महोदयांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये मुंबई पुणे मेट्रो प्रकल्पाचा उल्लेख केला. मेट्रोमुळे निश्चितच प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे, वेळ वाचणार आहे आणि महाराष्ट्राच्या विकासाला चालना मिळणार आहे, गती मिळणार आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने एक विनंती करायची आहे की विरार, नालासोपारा, वसईमध्ये गेल्या अनेक वर्षामध्ये खूप लोकसंख्या वाढलेली आहे आणि तेथली लाखो लोक हे आपल्या उपजीविकेसाठी मुंबईमध्ये रोज प्रवास करत असतात लोकलने. तर त्यांचा हा प्रवास सुकर होण्यासाठी, त्यांना तिथे सोयी सुविधा मिळण्यासाठी भाईंदरपर्यंत आलेली मेट्रो लवकरात लवकर वसई विरारपर्यंत सुद्धा शासनाने त्याचा प्रस्ताव बनवून त्याची अंमलबजावणी शासनातर्फे व्हावी अशी मी शासनाला विनंती करते. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये जलजीवन मिशन योजने अंतर्गत हर घर नल योजनेची खूप प्रभावीपणे अंमलबजावणी होते आहे आणि या योजनेमध्ये कोणताही भेदभाव न करता प्रत्येक घराघरामध्ये नळाने पाणी देण्याची योजनाही आहे. अध्यक्ष महोदय, मला या निमित्ताने विनंती करायची आहे की मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते तो वसई मतदारसंघ गेल्या 35 वर्षापासून पाण्याच्या एका एका थेंबाला तडफडतोय. तर ह्या योजनेची अंमलबजावणी वसईच्या ग्रामीण भागामध्ये आणखीन प्रभावीपणे व्हावी आणि लवकरात लवकर तिथल्या प्रत्येक घरामध्ये पाणी पोचावं अशी मी विनंती करते. तसंच शहरी भागासाठी अमृत योजना 2.0 ही योजना सुरू केलेली आहे महानगरपालिकेच्या क्षेत्रांमध्ये. पण या योजनेमध्ये शहरांमधली जी वसतिस्थानं आहेत, झोपडीचा भाग आहे, चाळी असतील किंवा आदिवासी पाडे असतील, तर या भागामध्ये हे प्रत्येक घराला पाणी मिळत नाहीये, तर ती व्यवस्था करावी. अध्यक्ष महोदय, 2 मिनिटात मी संपवते. अध्यक्ष महोदय, राज्यपालांनी त्यांच्या अभिभाषणामध्ये राज्यभरात हरित आच्छादन क्षेत्र वाढवण्यासाठी हरित महाराष्ट्र कार्यक्रमाची घोषणा केलेली आहे. मला या निमित्ताने सांगावं वाटतं की आमच्या वसईमध्ये खूप सुंदर हरितपट्टा आहे आणि हा हरितपट्टा वाचवण्यासाठी मी, माझे वडील, त्यावेळेचे तत्कालीन आमदार श्री विवेक पंडित आणि तिथले वसईकर जनता गेली अनेक वर्ष वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं करत होतो आणि या आंदोलनं दडपण्यासाठी त्यावेळेचं जे काँग्रेस सरकार होतं त्यावेळी त्यांनी अमानुष लाठीचार्ज केले, अनेक प्रकार केले होते, पण त्या सगळ्याला न जुमानता ही चळवळ सुरू राहिली आणि अजूनही वसईकर जनता हरितपट्टा वाचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. मला या निमित्ताने एकच वाटतंय की सरकार हा हरितपट्टा वसईचा वाटवण्यासाठी निश्चित पावलं उचलेल आणि शेवटी मला थांबताना एकच गोष्ट मांडायची अध्यक्ष महोदय, की हे सरकार जे आता स्थापन झालेलं आहे, महायुतीचं सरकार, त्यांनी गेल्या काळामध्येही सिद्ध करून दाखवलेलं आहे की हे सरकार गरिबांचं, वंचितांचं, शोषितांचं, कामगारांचं, शेतकऱ्यांचं, सगळ्या सामान्यांचं सरकार आहे. त्यामुळे मी या सरकारचे खूप खूप आभार मानते. आणि मला या निमित्ताने एकच गोष्ट सांगायची की मी ज्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करते त्या मतदारसंघाने गेल्या 35 वर्षामध्ये फक्त दहशतवाद, गुंडगिरी आणि स्वार्थी राजकारण पाहिलं होतं. तब्बल 40 वर्षानंतर वसईमध्ये ह्या दहशतवादी आणि गुंडगिरीच्या चिखलामध्ये कमळ फुललेलं आहे आणि हे केवळ देवेंद्रजी फडणवीस, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस आणि सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पाठबळामुळे लाभलेलं आहे. त्यामुळे मी या सर्वांचे आभार मानते. आणि या सभागृहामध्ये सगळे संघर्ष योद्धे बसलेले आहेत महायुतीचे, त्यांना सर्वांना 4 ओळी समर्पित करू इच्छिते आणि आपले सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय उपमुख्यमंत्री यांच्यासाठी 4 ओळी समर्पित करू इच्छिते. रुके न जो झुके न जो, दबे न जो मिटे न जो, रुके न जो झुके न जो, दबे न जो मिटे न जो, हम वो इनकलाब है, जुल्म का जवाब है, हर शहीद हर गरीब का हमी तो ख्वाब है, हर शहीद हर गरीब का हमी तो ख्वाब है. धन्यवाद अध्यक्ष महोदय, मला संधी दिल्याबद्दल.